नमस्कार. शहादा तालुक्यातील तरुण बनला कोट्याधीश. ऑनलाईन गेम खेळून त्याने जिंकले 1.5 कोटी व थार कार. ग्रामीण भागातील युवक जिंकला 1 कोटी 50 लाख व महिंद्रा कंपनीची थार गाडी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावद येथे श्री साई सेवा संगणक संचालक म्हणून काम करणारा तरुण याने my11 सर्कलवर क्रिकेट खेळ ऑनलाईन खेळताना 1 कोटी 50 लाख रुपये व महागडी थार कंपनीची गाडी जिंकली आहे. परिसरात त्याचे कौतुक होत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, रामपूर, तालुका शहादा येथील तरुण विजय सुखलाल पावरा शेतकरी कुटुंबातील आहे. तो म्हसावद येथे श्री साई महासेवा येथे संगणक संचालक म्हणून कामही करतो. त्याचे शिक्षण BTech agree झाले असून त्याला क्रिकेट खेळाची आवड आहे. यावरून त्याने 2 वर्षापासून ऑनलाईन क्रिकेट खेळायची सुरुवात केली. त्यातून त्याने 1.5 कोटी रुपये जिंकले असून त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. यातून तो शेती घेणार असल्याचे त्याने सांगितले आहे. परंतु आपणही अशा गेम्स माध्यमातून पैसे कमवावे याचं समर्थन K10 news network करीत नाही. K10 news नेटवर्कसाठी विजय पाटील, नंदुरबार.